ठाणे शहरातील नागरी सुविधांचा बोजवारा उडाला असून सामान्य नागरिकांना आवश्यक सुविधा पुरवण्यात महापालिका अपयशी ठरली आहे. या पार्श्वभूमीवरती ठाणे महापालिका हद्दीत नवीन व्यापारी संकुले, रहिवासी इमारत आणि निवासी संकुले उभारण्यासाठी परवानगी देऊ नये, अशी मागणी भाजपाचे माजी गटनेते नारायण पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. तसेच ठाण्यातील नागरिकांच्या सध्याच्या हालाची दखल घेण्याची विनंती केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 25 लाखांपर्यंत पोहोचली असून ठाणे महानगरपालिकेच्या 2025-26च्या अर्थसंकल्पाने 5645 कोटी रुपयांपर्यंत भरारी घेतली आहे. मात्र शहरातील नागरिकांना किमान नागरी सुविधा उपलब्ध होत नाहीत, हे दुर्दैव आहे. नागरिकांना पिण्याचे पाणी, आरोग्य, स्वच्छता, उत्तम रस्ते इत्यादी आवश्यक नागरी सुविधा पुरवण्यात महापालिका सातत्याने अपयशी ठरत असल्यामुळे नव्याने येणाऱ्या नागरिकांची फसवणूक होऊ नये, तसेच सद्यस्थितीत उपलब्ध नागरी सुविधांवरील ताण कमी व्हावा, यासाठी शहरात नव्या बांधकामांना बंदी गरजेची आहे, असं मत नारायण पवार यांनी व्यक्त केलं आहे. शहरातील भूमाफियांकडून मिळेल त्या जागी बेकायदा इमारती उभारल्या जात आहेत. त्यात सामान्य नागरिकांना फसवणूक करून घरं दिली जात आहेत. गेल्या 42 वर्षात ठाणे महानगरपालिका स्वतंत्र धरण उभारू शकली नाही. त्यामुळे तीव्र पाणीटंचाई भासत असून घोडबंदर रोड, दिवा भागाबरोबरच मुख्य शहरात दूषित पाण्याची विक्री करून नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय. शहरातील अनेक भागात वाहतूक कोंडी भेडसावत असून मुख्य रस्ते व चौकांमध्ये फेरीवाल्यांचा विळखा पडला आहे. या फेरीवाल्यांवरती कारवाईसाठी महापालिका प्रशासनाकडून टाळाटाळ केली जात आहे.
तुम्ही बघितलं असेल, ज्या टायमाला 82ला महानगरपालिका झाली, 82ला महानगरपालिका झाल्यानंतर ह्या शहराची लोकसंख्या, महानगरपालिकेची लोकसंख्या 9 लाखाच्या आसपास होती. आता कमीत कमी बघितलं असेल तर आज कमीत कमी 25 ते 30 लाखाच्या आसपास लोकसंख्या झाली आणि लोकांना ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा भेटत नाही. आज बघितलं असेल तर 10 ते 15 दिवस झाले, कचऱ्याचा प्रश्न फार मोठा गंभीर प्रश्न आहे. या शहरात रोगराई पसरेल का अशी परिस्थिती या शहरामध्ये झालेली आहे. या संदर्भात प्रशासन का दुर्लक्ष करते काय माहिती. या शहरामध्ये बघितलं असेल तर डम्पिंगचा प्रश्न आहे. डम्पिंगसाठी शासनाने 2014ला शासनाने 18 हेक्टर जागा डम्पिंग करण्यासाठी दिली होती का, पण त्याच्यावरती खत प्रकल्प करा किंवा वीज प्रकल्प करा. म्हणून 2023ला काहीतरी टेंडर काढले होते वीज प्रकल्पाच्या संदर्भात. एक कंपनी काहीतरी तिथे आली होती. कंपनीने काहीतरी 2023ला, 2023-24 पर्यंत तिने काम केलं. काम केलं काय, तिथं फक्त मशिनरी आणून ठेवल्या आणि बांधकाम केलं. बांधकाम केलं, त्याच्यानंतर त्याच्यावरती ते चालू करणार होते, पण त्यांनी ते बंद केलं ना. आता काहीतरी 27 कोटी आधी दिले होते त्या कंपनीला काहीतरी ना, आता 79 कोटी मागतोय ते पैसे. काही काम न करता, कचऱ्याचे विल्हेवाट न लावता, म्हणजे अशी परिस्थिती ठाणे महानगरपालिकेची आहे. ठाणे महानगरपालिका एकतर बघितलं असेल पाण्याच्या समस्या पण आहेत या शहरामध्ये. कचऱ्याचं तर खूप, म्हणजे या शहरामध्ये बघितलं असेल तर इतर कमर्शियलवाल्यांचा कचरा उचलला जातो. बघितलं असेल हॉटेलवाल्यांचा कचरा, हॉटेलवाल्यांचा कचरा उचलायला पाहिजे. पहिलं प्राधान्य माझं तरी वाटतं निवासी लोकांना दिलं पाहिजे. जे संकुल आहेत, ते मोठमोठे टावर आहेत, बिल्डिंग आहेत, त्यांना हे पहिला त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. मग पहिला हे काय येतात, हॉटेल लोकांचे कचरा उचलला जातो, पण हॉटेलवाल्यांचा पण कचरा उचलला पाहिजे, हे आमचे हे नाही, पण पहिला निवासी लोकांचा. म्हणून ह्या बाबतीत मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं का ठाण्याच्या याच्या संदर्भात लोकांच्या नागरिक सुविधा संदर्भात बोजवारा वाजलेला आहे. त्यांना सांगितलं का बाबा असं त्याच्यामध्ये माझ्या पत्रामध्ये उल्लेख आहे का जोपर्यंत ही लोकसंख्या वाढत चालली आहे ठाणे शहराची, ठाणे महानगरपालिकेची, जोपर्यंत जी नागरिक आहेत त्यांना सुविधा भेटत नाही तोपर्यंत, जोपर्यंत सुविधा भेटत नाही तोपर्यंत इतर नवीन बांधकामाला परमिशन देऊ नये असं मी त्यांना पत्र पाठवलेलं आहे. या शहरात वाहतूक प्रश्न आहे, वाहतुकी कोंडी आहे, खूप वाहतूक कोंडी तर बघितलं असेल तर शहरामध्ये फिरू शकत नाही अशी परिस्थिती. या शहरामध्ये पार्किंग नाही, या पार्किंग नाही म्हणजे आज बघा ना, तळावाचं शहर बोलतात, तळावाचं शहर तर तळावामध्ये तळावाचं शहर राहिलंच नाही, अशी परिस्थिती ह्या शहरामध्ये आहे. म्हणून मी मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला सांगितलं का ठाण्याकडे तुमचं लक्ष राहिलं पाहिजे, ठाणा हे आपलंच आहे म्हणून ठाण्याकडे लक्ष दिलं पाहिजे.